परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
केडगावच्या प्रभाग क्रमांक 17 मधील नगर पुणे रोडवरील महत्त्वाच्या सोनेवाडी चौक येथील रस्त्याच्या पॅचिंगचं काम अनेक दिवसांपासून रखडलं होतं. खड्डे, पाणी साचणं आणि सततचे अपघात यामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांना अखेर पूनम सोन्याबापू घेंबूड यांच्या प्रयत्नांमुळे मोठा दिलासा मिळालाय. सोनेवाडी चौक परिसरामध्ये बस थांबा असल्यानं प्रवाशांची मोठी वर्दळ असते. रस्त्यावर खड्डे पडल्यामुळे इथं अनेक अपघात व्हायचे आणि लोकांची गैरसोय व्हायची. परिसरातील नागरिकांनी पूनम सोन्याबापू घेंबूड यांच्याकडे या समस्येची तक्रार केली. घेंबूड यांनी तातडीनं आमदार संग्राम जगताप यांनाही माहिती दिली. आमदार जगताप यांनी त्वरित संबंधित ठेकेदाराशी संपर्क साधून हे काम मार्गी लावण्याचे आदेश दिले. त्यानुसार 18 नोव्हेंबरला पॅचिंगचं काम पूर्ण झालं. या कामामुळे प्रभाग 17 मधील नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय. सामान्य जनतेच्या समस्या त्वरित जाणून घेऊन त्या सोडवल्याबद्दल नागरिकांनी पूनम घेंबूड यांचे आभार मानलेत. याच पद्धतीनं प्रभाग 17 मधील प्रलंबित असलेले वेगवेगळे प्रश्न शासन दरबारी मांडून रस्ते, पाणी, वीज, ड्रेनेज यांसह अनेक प्रश्न मार्गी लावून घेऊ, असंही घेंबूड यांनी सांगितलंय. यावेळी अण्णासाहेब शिंदे, बंटी विरकर, सुमित लोंढे, ओंकार कापरे, अमोल गीते, सोमनाथ गुंड, अजित ठुबे, सोनू आहिरे, बाळू शिंदे, शुभम लोंढे, बाबू सकट, engineer Sanit Phadke, Dnyandev Sathe, Aniket Londhe, site incharge Vijay Singh, सार्वजनिक बांधकाम विभागचे कर्मचारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.